एका दिवसामध्ये 1 किलो वजन कमी होणार आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे ना छान पद्धतीने, म्हणजेच तुम्हाला कमजोरी, अशक्तपणा किंवा तुमची स्किन डल झालेली आहे किंवा तुम्ही सगळ्या गोष्टी सांगते, असं काहीच नको आहे ना तुम्हाला. तुम्हाला ग्लोईंग स्किन पाहिजे, तुम्हाला वजनही कमी करायचं आणि छान मेंटेनमध्ये राहायचं आहे, तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. आता हा व्हिडिओ पहिलेच सांगते कोणासाठी नाही आहे. जसं तुम्हाला शुगर आहे, बीपी आहे किंवा तुम्हाला असे काही मेडिसिन चालू आहेत की तुम्हाला टायमावरती जेवण करावं लागतं, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. तुम्हाला जर हा डाएट घ्यायचाच असेल तर तुम्ही डॉक्टरची सल्ला घेऊ शकता, कारण की हा खूप कडक डाएट आहे आणि ह्या डाएटने तुमचं एका दिवसात 1 किलो पण वजन कमी होऊ शकतं, अर्धा किलो पण होऊ शकतं जर तुम्ही प्रॉपर फॉलो केलं तर. आता 1 किलो कसं होऊ शकतं मॅडम एका दिवसात, तर असं नसतं. जस्ट तुम्हाला या गोष्टी फॉलो करायच्या असतात, पण असा रिझल्ट भेटतो ना की तुम्ही विचार पण करणार नाही की अरे बापरे इतका छान रिझल्ट आहे ह्या डाएटने. कारण की ह्या आजच्या डाएटमध्ये पहिलेच सांगते तुम्हाला मी, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं पूर्ण रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. उठल्यापासून ते झोपेपर्यंत आपल्याला काय खायचं आहे, काय प्यायचं आहे, पूर्ण डिटेल्स रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला पहिले सांगते, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे तुम्हाला. रेसिपीज इतक्या छान छान आहेत आणि तुमचं मन देखील भरणार आहे, पोट देखील भरणार आहे आणि इतकी हेल्दी हेल्दी याच्यामध्ये आहार आहे ना की, आणि झटपट आहे बरं का, काहीच तामझाम पण नाही आहे. जस्ट माझ्या नेहमीच्या व्हिडिओमध्ये असतं तसंच स्पेशल असं आपल्यासाठी करायचं आहे, पण असं जास्त खर्चही नाही आहे आणि जास्त वेळही आपल्याकडे नाही आहे ना, सगळ्यांकडेच नसतो आपल्या स्वतःसाठी. तर तसंच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पण वेळ पण नाही लागणार आहे तुम्हाला जास्त, आणि झटपट तुम्हाला या रेसिपी बनवायच्या आणि स्वतःला द्यायचा वेळ तेवढा आणि खायच्यात आणि छान असं वेट लॉस करून घ्यायचं आहे. आज तुमचं 100 प्लस वजन आहे किंवा तुमचं 70 प्लस आहे, तुम्ही देखील हा डाएट घेऊ शकता आरामामध्ये. पण पहिले सांगितलं कोणी घेऊ नये, ते घ्यायचा तर डॉक्टरच्या सल्ल्याने घेऊ शकता. तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा डाएट कसा फॉलो करायचा आहे, तर तुम्हाला मी मस्त सकाळी उठल्याबरोबर इतकी छान रेसिपी दाखवते ना, झटपट बनते, काहीच वेळ नाही लागत या रेसिपीला. पहिले आपण किचनमध्ये जाऊया, पहिले रेसिपी बघून घेऊया आणि नंतर येऊया.
हे जिरे रात्री भिजत टाकलेलं होतं, इथे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे टोपामध्ये, याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. जिऱ्याने आपलं डायजेशन सिस्टम पण चांगलं होतं आणि आपलं गॅस पाचनक्रिया पण चांगली होते. गॅस ॲसिडिटी या गोष्टीसाठी पण जिरं खूप चांगलं आहे आणि आपल्या स्किन पण आपली ग्लो करते जर आपण डेली जिरं पाणी सकाळी घेतलेलं आहे तर. ठीक आहे, चमक येते चेहऱ्यावरती, एक वेगळाच ग्लो दिसतो जिरं पाण्याने. तर मी नेहमी तुम्हाला प्रिपेअर करेल की तुम्ही जिरं पाणी हे घ्यायलाच पाहिजे. जसं तुम्हाला कोणत्या दुसऱ्या ड्रिंक नाही आवडत तर ॲटलिस्ट जिरं पाणी तरी सकाळी घ्यायचं साध्या पाण्यापेक्षा. तर आता हे मस्त बॉईल करून घेते.
बॉईल झालेला आहे, मी गॅस बंद केलेला आहे. आता थोडंसं थंड होऊ देते, जास्त पण नाही, हलकंसं. आता एका ग्लासमध्ये मी हे ट्रान्सफर करून घेतलं. आता हे जे उरलेलं जिरं आहे ना, याचा वापर आपल्याला परत करायचा आहे, तर हे वेस्ट जाणार नाही, आपलं मस्त यूज होणार आहे हे 2 टाईम. तर आता हे परत मी याच्यामध्ये ट्रान्सफर करून ठेवून देते. पहिले आता याला ठेवून देते, झाकण ठेवायचं याच्यावरती आणि हे ठेवून द्यायचं. हे आपल्याला परत वापरायचं आहे म्हणून. आता इथे हे पाणी घेतलेलं आहे मी इथे. आता या जिऱ्याच्या पाण्यामध्ये मी इथं ना लिंबाचे 5-6 थेंब टाकते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम असेल किंवा सकाळी सकाळी नाही जमत तर स्किप करू शकता. घेतलं तर तुम्हाला फायदा भेटेल, जास्त पण नाही घ्यायचं आहे, ॲटलिस्ट 5-6 थेंब तरी घ्यायचे आहेत की आपल्याला ह्या लिंबाच्या पाण्याने, म्हणजे लिंबू याच्यामध्ये थोडंसं ॲड केलं ना तर आपलं पोटाची क्रिया, पोटाची पाचनक्रिया ही सुधारण्यासाठी अजून जास्त आपल्याला मदत करते, व्हिटॅमिन सी भेटते. त्याच्यामुळे आपल्याला लिंबाचा तो 5-6 थेंब ॲड करायचे आहेत. कंपल्सरी आहेतच, पण तुम्हाला नाहीच जमत तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे बसून आरामात प्यायचे, घाई करायची नाही, आरामात सिप सिप करत, म्हणजेच गरम आहे खूप जास्त, तर हे गरम गरमच प्यायचं आहे आपल्याला.
पहिली सुरुवात झालेली जिरा पाण्याची. तर ही आपली जिरा ड्रिंक आहे ना, ही खूप जास्त आपला मेटाबॉलिझम फास्ट करते आणि आपलं पोट साफ करण्यासाठी आपल्याला मदत करते. गॅस सारखी बनत असेल तर ती देखील आपल्याला मदत करते. आणि याच्यामध्ये आपण लिंबू जर रस टाकलेला आहे ना, तर आपल्याला फॅट कटर, आपल्याला फॅट याच्याने कटायला आपल्याला मदत होते. जर तुम्हाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लिंबू स्किप करू शकता, नसेल तर मस्त तुम्ही घेऊन ही ड्रिंक आरामात तुमचं रुटीनची सुरुवात करू शकता. आता इथे जिरा पाणी घेतलेले उठल्याबरोबर आता आपल्याला काय करायचंय, तर इथे आपल्याला अर्धा तास ॲटलिस्ट तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे. ठीक आहे, एक्सरसाइज केल्याच्या नंतर तुम्हाला अर्ध्या तासाने, अर्धा तास एक्सरसाइज केल्यात, आता अर्धा तास झाला एक्सरसाइज करून, म्हणजे टोटल तुमचा 1 तास झालाय. आता 1 किंवा सव्वा किंवा 1.5 तास झालेलाच आहे मोस्टली. तर तुम्हाला याच्यानंतर काय घ्यायचंय, पटकन जाऊया किचनमध्ये आणि बघून घेऊया.
मी जिरं पाणी घेतलं होतं सकाळी, तर आता इथे मी हे आवळा ज्यूस घेते. तर ही कसं मी बनवलेलं आहे ना, याची रेसिपी बघा, मी यूट्यूबला अपलोड केलेली आहे. तर मी जे वापरते ना हे घरी बनवलेलं ज्यूस आहे मी, ठीक आहे, हे बाहेरून आणलेलं नाही आहे. तर एकदम सिम्पल आहे. मी त्याची लिंक आपल्या कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करेल तुम्हाला जर बघायची असेल आणि करायचं असेल तसं ज्यूस तर इथं मी असं हे एक टेबलस्पून घेते आणि असं त्याला गाळून घेते जस्ट, आणि असं दाबून घेते.
हे रोज डेली घेत आहे. खूप जास्त फायदा भेटतो मला आवळा ज्यूसने. माझी स्किन पण चांगली होत चाललेली अजून आणि मला खूप फ्रेश पण वाटतं आवळा ज्यूसने. माझ्या पोटाचं धोन पण मला असं वाटतं कमी कमी, म्हणजे फॅट मला हलकं हलकं फील होतं. खूप चांगलं आहे आवळा ज्यूस. रोगप्रतिकारशक्तीही वाढते, आजार आपल्याला येत नाही लवकर म्हणून. आणि फॅट लॉससाठी आवळा ज्यूस खूप जास्त बेस्ट आहे. आता जिरे पाण्याच्या नंतर आवळा ज्यूस.
आता इतक्या ड्रिंक देते ना, तर ह्या ड्रिंकनी काय होतं की कितीही ठफ झालेली चरबी असू द्या, ती वितळणारच. आणि हा डाएट एका दिवसाचा आहे, तर मग एकच दिवस घ्यायचा का? तर नाही. ते पुढे तुम्हाला मी डिटेल्समध्ये सांगते की तुम्ही कसा कसा हा डाएट घ्यायचा आहे. मी जस्ट सांगितलंय, थंबनेलमध्ये टाकले की एका दिवसात तुमचं 1 किलो वजन कमी होऊ शकतं, पण तुम्हाला हा डाएट कंपल्सरी कसा घ्यायचा आहे ते पुढे सांगते. आता ही ड्रिंक आपण आवळा ज्यूस घेतलेला आहे. आता आवळा ज्यूस घेऊन झालेत. आता 6 वाजता तुम्ही किंवा 5 वाजता तुम्ही जिऱ्याची ड्रिंक घेतली, ठीक आहे. तुम्ही 7 वाजता तुम्ही आवळा ज्यूस घेतलं. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, 9 वाजता आपला ब्रेकफास्टचा टाईम होतो. तर ब्रेकफास्टमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, चला किचनमध्ये जाऊया आणि पटकन छान अशी रेसिपी बघून घेऊया. झटपट बनते आणि इतकी छान आहे. याचे फायदे काय ते तुम्हाला सांगते.
आपल्या ब्रेकफास्टमध्ये मी इथे 3 गाजर घेतलेले, एक बीट घेतलेलं आहे, ठीक आहे. आता इथे गाजर छोटे होते म्हणून 3 घेतले, तुम्ही इथे 2 घेऊ शकता किंवा 3ही घेऊ शकता. इथे एक मस्त बीट घेतलेलं आहे, याचे वरचे सालं काढून घेतलेले आहे. वेट लॉस करतोय ना आपण, तर असे ज्यूस आपल्याला हप्त्यातनं 3दा घ्यायचंच घ्यायचंय. आपला इतकं फास्ट वेट लॉस होतं आणि हे इतकं हेल्दी नाही आपल्या शरीरासाठी, आपल्या डोळ्यासाठी, आपल्या शरीरासाठी, आपल्या ब्लडसाठी. बिंदास तुम्ही असे ज्यूस घेऊ शकता. तुम्हाला कोणतीही बिमारी असू द्या, काही असू द्या, तुम्ही असे ज्यूस घ्यायचे आणि तुम्ही वेट लॉस करताय तर तुम्हाला हे खूप जास्त फायदा करणार आहे सकाळचा ब्रेकफास्ट. तर आता सिंपल पद्धत आहे, काही जास्त काही वेगळं नाहीये. आता याला मी असे 4 तुकडे करून घेते बीटचे. बीटनी आपल्याला इतकं चांगलं एनर्जेटिक राहतो ना आपण, आपल्याला फुल फील करवतो बीट, आपल्याला खाण्याची क्रेविंगही होणार नाहीये. गाजर खूप जास्त फायदा करतो, खूप सारे घटक आहेत या दोन्ही फळांमध्ये. तर आता असे तुकडे करून घेतले. सिंपल पद्धत आहे बनवण्याची, पण इथे मिक्सरचं जार घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक गोष्टी घालून घेते आणि थोडं थोडं पाणी घालून याची मस्त पेस्ट करून घ्यायची. आता याच्यामध्ये तुम्ही अजून काय ऍड करू शकता, तर तुम्ही याच्यामध्ये पालक पण ऍड करू शकता. म्हणजे 5-6 पानं जरी पालकचे घेतले ना तर अजून तुम्हाला चांगलंच तुमचं सूप बनणार आहे. तर मी इथे नाही घेतले, तुम्हाला घ्यायचं तर तुम्ही घेऊ शकता. मी सिंपल पद्धतीने तुम्हाला करून दाखवते जस्ट, आणि मलाही असंच आवडतं म्हणून मी असंच घेते.
इतकं फास्ट वेट लॉस होणार आहे ना जर तुम्ही हा कंटिन्यू हाच आहार जर घेतलेला आहे तर. ठीक आहे, याच्यामध्ये काही एक्स्ट्रा चूक नाही करायची आपल्याला. ज्या गोष्टी सांगितल्यात ना त्याच गोष्टी फॉलो करायच्या, मग तेव्हाच रिझल्ट भेटतो. तसं जर आपल्या मनाने काय ना काय करायला घेतलं तर मग रिझल्ट कमी येतो. आणि असंही आपण एवढं जर घेतलेलं आहे ना तर आपल्याला आता ब्रेकफास्ट झालाय आपला, तर आपल्याला भूक ही लागणारच नाही, फुलफिल राहणार आहे आपण जोपर्यंत आपण जेवत नाही तोपर्यंत. इथे घेतलेले मी थोडंसं चिमूटभर असं काळं मीठ. ठीक आहे, हे आवर्जून घ्यायचं आपल्याला काळं मीठ. इथे साधं मीठ वापरायचं आणि आपल्याला काळं मिठाचा वापर करायचा आहे. आता याला बारीक पेस्ट करून घ्यायची, थोडं थोडं पाणी घालते मी, तुमच्यानुसार तुम्ही ते पाणी घालून बारीक पेस्ट अशी करून घेऊ शकता. मस्त बारीक पेस्ट आपली बनवून तयार झालेली आहे आता या पद्धतीने. आणि आता असं इथे भांडं घेतलेलं आहे मोठं थोडंसं, कारण की हे थोडं जास्त झालेलं आहे. आता इथे अशी चाळणी घेतलेली आहे आणि बस याच्यामध्ये सर्व ट्रान्सफर करून घेते. आता जे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं होतं ते सर्व याच्यामध्ये घालून घेते आणि असं हळूहळू हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि पूर्ण याचा रस आहे तो पूर्ण खाली पडला पाहिजे. जस्ट या पोझिशनला आता याला पूर्ण या पोझिशनला करून घेते. इथे पूर्ण एकजीव करून घ्यायचं, पूर्ण जेवढं पण याचा रस असेल ना, ज्यूस असेल ते खाली आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचं. खरं सांगते ना, हा डाएट इतका चांगला आहे ना आजचा, मी तुम्हाला दाखवते. म्हणजे हा खूप कमी खर्चाचा तर आहेच, म्हणजे खर्च तर नाहीच याला, एकदम बिना खर्चाचाच डाएट म्हटलं तरी चालतं. आणि या डाएटमध्ये ना आपल्याला वेस्ट असं कोणतीच गोष्ट जाणारी नाहीये. ठीक आहे, जी पण गोष्टी आहे ना त्या गोष्टीचा आपल्याला परत परत वापर आपण करायचा आहे आणि जेवढं पण घटक आहेत ना ते पूर्ण आपल्या शरीराला याचे लागलेच पाहिजे. तर आपल्याला पूर्ण असं, म्हणून हा मी बोलले की एकदम बिना खर्चाचा डाएट आहे हा, तर मला तरी वाटतं की घ्यायलाच पाहिजे सर्वांनी. आणि इतक्या छान टेस्टी रेसिपी असल्यावर आपल्याला डाएटचं काहीच वाटतच नाहीये. तर आता पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवतेच मी. हे बघा, हे पूर्ण ऑब्झर्व झालेलं आहे. ठीक आहे, आता हे जे मिश्रण आहे ना, मी तुम्हाला बोलली की परत परत वापर आपल्याला करायचंय. हे मिश्रण आपल्याला फेकून द्यायचं नाहीये, टाकवायचं नाहीये, याला आपल्याला असंच ठेवायचंय थोड्या वेळासाठी साईडला. आता हे जे आहे एका ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घेते. जे आपण याचं ज्यूस काढलेलं आहे ते पूर्ण असं ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचंय. मस्त हेल्दी पौष्टिक नाश्ता आपला तयार आहे, ब्रेकफास्ट आपला तयार आहे. बस झालं, फुल फील होणार आहे आपल्याला इतक्या एवढ्या ग्लासने. आता हे आपल्याला घ्यायचं आहे ब्रेकफास्टमध्ये. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रात्रीचंही घेऊ शकता. तुम्हाला जर रात्रीचं दुसरं मी दाखवणार आहे ते नाही घ्यायचंय तर तुम्ही एक्सचेंज करू शकता. सकाळचा ब्रेकफास्ट रात्रीमध्ये घेऊ शकता, रात्रीचं तुम्ही सकाळी चेंज करू शकता जर वाटलंच तुम्हाला तर, असं काही वेगळं नाही तर सकाळचा ब्रेकफास्ट आपला रेडी आहे. जास्त खर्चही नाही आहे आणि खूप हेल्दी आहे. थोडासा वेळ आपल्याला लागतो फक्त करण्यासाठी, दुसरं काहीच नाही. आणि तेवढा वेळ आपण काढायलाच पाहिजे स्वतःसाठी. इतकी टेस्टी लागते ना, इतकं टेस्टी आहे ना हे बीटचं ज्यूस. तुम्ही कराल प्याल तर तुम्हाला पण आवडेलच, नक्कीच आवडेल. आणि बीट गाजरचे फायदे किती आहेत हे मला वेगळं सांगायचं काहीच काम नाही आहे, हो की नाही? तुमच्या केसांसाठी, तुमच्या डोळ्यांसाठी, तुमच्या स्किनसाठी, तुमच्या शरीरात जर ब्लडची कमतरता असेल तर तुमच्या शरीरातलं ब्लड देखील चांगल्या पद्धतीने वाढेल. असे खूप सारे फायदे आहेत, खूप सारे घटक आहेत गाजरमध्ये आणि बीटमध्ये. जर आपण सकाळी सकाळी डेली या आहाराचा सेवन केले तर आपलं मेटाबॉलिझम फास्ट होतोच, कारण की आपण सकाळपासून फक्त ड्रिंक आणि लिक्विडच आहार घेतोय, तर आपलं पोटही भरल्यासारखं राहतं आणि खूप फ्रेश फील करतो स्वतःला, अजिबात हेवी वाटणारच नाही आपल्याला. आणि चहा वगैरे घेण्याची क्रेविंग होणारच नाहीये. तर आपल्याला चहा, गोड पदार्थ हे खायचे नाहीयेत, जस्ट कितपर्यंत, जोपर्यंत आपला डाएट चालू आहे तिथपर्यंत. तर ते पण तुम्हाला सांगते की तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत ह्या डाएटमध्ये आणि कोणत्या घ्यायच्या आहेत. ठीक आहे, घ्यायच्या तर ते आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सांगतच चाललेली आहे. आता 9 वाजता तुम्ही मस्त ब्रेकफास्ट झालाय तुमचा, मस्त तुम्ही आवळा सॉरी बीट आणि गाजरचं ज्यूस घेतलेलं एक ग्लास भरून मस्त घट्ट. आणि आता येतं आपलं 9 वाजता समथिंग आपण घेतलेलं आहे. मग आता 10 10:30 वाजता तुम्ही काय करायचं आहे किंवा 11 वाजता इथे ग्रीन टी घेऊ शकता किंवा ब्लॅक कॉफी घेऊ शकता. आता ग्रीन टी कधी घ्यायची, काय घ्यायची, मी डिटेल्स व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण की खूप जणांना असे गैरसमज असतात ना, खाली पोटाने ग्रीन टी घेतल्यानं फॅट कमी होतो किंवा झोपायला जातं तेव्हा. मी याच्यासाठी वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी उद्या परवाच घेऊन येणार आहे, तो पण तुम्ही बघायचाच आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की ग्रीन टीने कसं फॅट लॉस होतो आपला. ठीक आहे, तर तुम्हाला आता 10:30 वाजता किंवा 11 वाजता एक कप ग्रीन टी घ्यायची आहे आणि मध्ये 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 पाणी पित राहायचं. जेव्हा तुम्हाला क्रेविंग होते, जेव्हा तुम्हाला खायचं काही मन करते, पाणी पित राहायचं. एवढं टार्गेट ठेवायचं की 3.5 लिटर पाणी, 3, 3.5, 4 लिटर पाणी आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे. आता थंडीमध्ये किंवा जास्त पाणी जात नाहीये त्यांना, तर त्यांना सवय लावून घ्यावं लागेल, कारण की स्किन पण आपल्याला आपली ग्लो करायची आहे की नाही, नुसतंच वजन कमी नाही करायचं, स्किन पण आपली चांगली दिसली पाहिजे, आपल्याला स्वतः कॉन्फिडन्स आला पाहिजे की नुसतंच अशक्तपणा कमजोरी नाही आणायची आहे ना आपल्याला. त्याच्यासाठी तुम्हाला पाणी पण चांगल्या पद्धतीने प्यायचंय. झालं, आता तुम्हाला 11 वाजता तुम्ही ग्रीन टी घेतलेली आहे. आता मध्ये तुम्हाला वाटलं असतं तुम्ही पाणी वगैरे पितायच आहे, काकडी खाताय किंवा गाजर खाताय, कंट्रोल नाही होते. आता जेवणामध्ये आपल्याला काय करायचं, जे आपण सकाळी ज्यूस बनवलं होतं बीटचं आणि गाजरचं, तर त्याचं मिश्रण मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला नंतर कामाला येणार आहे, तर त्याची मस्त अशी झटपट रेसिपी बनवते ना. तर चला किचनमध्ये जाऊया आणि पटकन बघून घेऊया.
तर आता आपल्याला जेवण बनवायचं दुपारचं, ठीक आहे. तर सकाळी आपण नाही का नाश्त्यामध्ये ज्यूस घेतलं होतं आणि त्याचं मी मिश्रण बोलली होती हे आपल्याला बाजूला ठेवायचंय, तर मी ते बाजूला ठेवलं होतं बघा आणि त्याचाच वापर आपल्याला इथं करायचा आहे. वेस्ट आपल्याला काही जाऊन द्यायचं नाही, खूप हेल्दी आहे ना सगळ्या गोष्टी, मग हेल्दी वेस्ट न जाता आपण त्याचा वापर करायचा आहे. तर आता हे बीट आणि गाजरचं होतं मिश्रण उरलेलं, तर हे मी तसंच ठेवलं होतं साईडला. आता त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे 2 बारीक कट करून कांदे घातले मी इथे, ठीक आहे. आपलं जेवण देखील जेवढं आपण नाश्त्यामध्ये हेल्दी नाश्ता केलाय म्हणजेच आपण ना तितकंच आपल्याला खूप हेल्दी पौष्टिक आपल्याला दुपारचं जेवण देखील करायचंय. तर त्याच्यासाठी सर्व भाज्या इथं घालायच्या. तुम्ही याच्यामध्ये सिमला मिरची ॲड करू शकता, बीन्स ॲड करू शकता, तुम्ही याच्यामध्ये अजून पालक ॲड करू शकता, पत्ताकोबी ॲड करू शकता. जेवढ्या भाज्या तुमच्याकडे असतील तेवढ्या तुम्ही इथे ॲड करायच्या आहेत. इथे मी माझ्या नुसार मी 2-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या. खूप सारी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून, ठीक आहे. आता इथे ना कढीपत्ता देखील आपल्याला घ्यायचा आहे. मी इथे ना असं बारीक कट करून घेतला हा कढीपत्ता आणि हा पण याच्यामध्ये मी ॲड केला. कढीपत्त्याने देखील आपल्या स्किनसाठी आणि आपल्या केसांसाठी, आपल्या वेट लॉससाठी पण आपल्याला कढीपत्ता फायदा करतो. आता इथे मी बेसन घेते, जे चण्याचं पीठ आपल्याला इथे घ्यायचंय या चिल्ल्यामध्ये. रोज चण्याचं पीठ असं घ्यायचं का, तर तुम्ही इथे ना मुगाचं पीठ, मुगाच्या डाळीचं पीठ किंवा चण्याच्या डाळीचं पीठ, ह्या दोन डाळीचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता आरामामध्ये. दुसरं शक्यतो तुम्ही ज्वारी बाजरीचं पीठ ह्या गोष्टी टाळायच्यात. हवं तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं ओट्स देखील ॲड करू शकता. नाहीच आहे तुमच्याकडे तर तुम्ही मग इथे नाचणीचं, ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ थोडंसं ॲड करू शकता. आता हे सर्व मिश्रण आहे ना हे मिक्स करायचंय. त्याच्या अगोदर इथे मी जिरं घालायला विसरली होती, तर तुम्हाला इथे ओव्याचा वापर तुम्ही करू शकता किंवा जिऱ्याचा वापर देखील करू शकता. मी इथे जिऱ्याचा वापर केलाय, पण तुम्ही मोस्टली इथे ओव्याचा वापर जर केला ना अजवाईनचा तर तुम्हाला जास्त इथे अजून टेस्ट वाढणार आहे, ठीक आहे. आता इथे थोडंसं चवीपुरतं मीठ घालते. मिठाचा वापर थोडासा कमीच ठेवायचा आपल्याला आणि मिश्रण मस्त आहे बेटर आपल्याला तयार करायचं. जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही. पहिले आपल्याला मिक्स करून घ्यायचं. जे आपलं मिश्रण आहे ना त्याच्यामध्ये पहिलेच पाणी वगैरे होतं, म्हणून आपल्याला जास्त इथे पाणी पहिले घालायचं नाही. पहिले बघायचंय की याच्यामध्ये किती पाणी किंवा किती पीठ जात आहे आपलं त्यानुसार. तर बघा मस्त असं बेटर आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं पाणी इथे घालते, जास्त नाही घालत आहे, अगदी थोडंसं घालते. ठीक आहे. आता हे पूर्ण याला मिक्स करून घेते. जितकं तुम्ही हेल्दी आणि पौष्टिक आहार घेणार ना वेट लॉसमध्ये, तुमची स्किन पण चांगली होणार आणि तुमचं वेट लॉस पण लवकर होतं. आणि असं काही वाटतही नाही की आपण चपाती खात नाही, भात खात नाही, कारण की इतके छान छान टेस्टी पदार्थ असतात ना वेट लॉसमध्ये, तर तुम्ही खाल बघाल तर तुम्हाला स्वतःला अजून एन्जॉय करून तुम्ही वेट लॉस करण्यासाठी म्हणजे रेसिपी बनवा स्वतःसाठी, फक्त वेळ काढणं महत्त्वाचं आहे. आता याला हे बेटर तयार आहे.
आता हे बॅटरमध्ये थोडंसं तुम्ही ताकाचा वापर करू शकता किंवा पाण्याने केलं तरी काहीच हरकत नाहीये. आता गॅसवरती तवा ठेवला ना तर आपल्याला इथे थोडंसं तूप लावून घ्यायचंय. आता 1 टेबलस्पून आपल्याला तूप, 1 ते 2 टेबलस्पून आपल्याला इथे तुपाचा वापर करायचा आहे. ठीक आहे, तेलाचा वापर आपल्याला या आहारामध्ये करायचाच नाहीये, आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. आता जे बॅटर बनवून घेतलं होतं ते याच्यावरती घालते थोडं थोडं करून आणि याला पसरवून घेते. थोडंसं जाडसर मी बनवते कारण की माझ्याकडनं असे डोसे वगैरे काय चिलेज वगैरे बनवले की ते बरोबर बनतच नाहीत, म्हणून तुम्ही तुम्हाला कसे बनवू शकता तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही इथे छान टेस्टी बनवू शकता तुमच्या आकारानुसार. आता इथे तुम्ही टिक्की पण बनवू शकता, असं काही नाही. ठीक आहे, आता हे तूप घातलेलं, आता हे दोन्ही साईडला मस्त याला परतून घ्यायचंय. तर झालेलं आपला जेवण दुपारचं रेडी. ते 2 चिले घेतलेत मी, वरचं थोडंसं पातळ केलं मला फाटलं होतं, पण खालचा छान झालेला आहे आणि खूप टेस्टी लागतं. इथे मी ना हिरवी मिरची, तुम्ही याच्यासोबत पुदिन्याची चटणी घेऊ शकता किंवा तुम्ही याच्यासोबत कोथिंबीरची चटणी, हिरवी मिरची चटणी कोणतीही तुम्ही घेऊ शकता. इथे मी 1 ग्लास ताक घेतलेले आहे, तुम्ही इथे दह्याचा 1 वाटी दह्याचा वापरही करू शकता किंवा हे दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता चिला, पण मला ताक जास्त बेटर वाटतं दह्यापेक्षा. इथे मी 2 काकड्या घेतलेल्या आहेत छोट्या साईजच्या, तुम्ही इथे मुळा घेऊ शकता, अजून कांदा टोमॅटो सगळं काही सॅलड घेऊ शकता, पण मी याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या आहेतच म्हणून मी इथे 2 काकडी घेतलेली फक्त, कारण की इतका आहार मला फुल फील करणार आहे. दुपारचं जेवण असणार आहे आपलं हे डेली. इथे फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला याच्यामध्ये मी एक दिवस चण्याचं पीठ वापरायचं आहे, एक दिवस तुम्हाला मुगाच्या डाळीचं पीठ वापरायचं आहे. ठीक आहे, तर इथे फक्त या डाळीचा वापर वेगळा ठेवायचा आहे आणि डेली तुम्हाला इतका आहार दुपारच्या जेवणामध्ये घ्यायचा आहे. मस्त टेस्टी आहे, खूप टेस्टी लागतं हे चिलेस पण खूप दिसायला सुंदर आहे ना प्लेट, तेवढी खायला देखील टेस्टी आहे. आता आपल्याला किती छान रेसिपी आहे ना आणि याच्यामध्ये काहीच वेस्टेज जात नाही बघा. जिराचं मी सांगितलं होतं ते पण वेस्ट जाणार नाही तुमचं. आता ही आपण रेसिपी बनवली, वेस्ट काय गेलं का नाही, याचे फायदेही आपल्याला भेटणार आहेत. आपल्याला सगळ्याच गोष्टी वेस्टही जाणार नाही, जास्त खर्चही होणार नाही या डाएटमध्ये. आता इथे 1 वाजता जेवण केलंय, तुम्ही तुमच्या टाइमनुसार पण इथे ऍडजस्ट करू शकता. तुम्ही आता सकाळी केव्हा नाश्ता करता, तुम्ही केव्हा जेवण करता, खूप जण लवकरही जेवण करतात, तर तुम्ही त्यानुसारच तुम्ही तुमचं रुटीन सेट करायचं आहे की मी 1चा टाइम सांगितला तर 1लाच घ्यायचं का, असं पण नाही करायचंय, तुमच्या टाइमनुसार तुम्ही करू शकता. तर आता 1 वाजता किंवा 12 वाजता तुम्ही जेवलेला आहात, मस्त फुल फील झालेलं आहे, तुम्हाला काहीच असं क्रेविंग होणार नाहीये 4 वाजेपर्यंत. तर तुम्हाला 4 वाजता वापस तुम्ही 11 वाजता ग्रीन टीचा वापर केलेला आहे ना, त्याच ग्रीन टीचा वापर तुम्हाला परत करायचा आहे.
ठीक आहे, 1 वाजता जेवण केले, 1-1.5 तासाच्या अंतरावर पण म्हणजेच तुम्ही अडीच 3 वाजता पण तुम्ही ग्रीन टीचा वापर करू शकता, घेऊ शकता. किंवा तुम्ही 4 वाजता तुम्हाला चहाची, आपल्याला खूप जणांना 4 वाजता वाजले की चहा चहा असं आपलं मन बोलतं ना, म्हणून तिथे आपल्याला चहा न घेता आपल्याला ग्रीन टीचा वापर करायचा आहे. आता ग्रीन टी नसेलच घ्यायची तर जर तुम्ही दुपारी ब्लॅक कॉफी घेतलेली आहे तर 11 वाजता तर परत तुम्ही संध्याकाळी ब्लॅक कॉफी घेऊ शकता. 2 टाइम एक गोष्ट आपल्याला वापरायचीच आहे ह्या डाएटमध्ये. जिरं पाणी पण तुम्हाला 2 टाइम वापरायचं आहे. तुम्हाला फक्त म्हणजे ज्या ड्रिंक सांगते ना त्याचंच सांगते तुम्हाला, पण तुम्हाला ग्रीन टी आणि जिरं पाण्याचा वापर दोनदा करायचाच आहे. तर ग्रीन टी झालेली आता घेऊन त्याच्यासोबत तुम्हाला काळे चणे, मखाणे, तुम्ही कुरमुरे असं छोटं छोटं स्नॅक्स टाइमसाठी म्हणजे थोडं हलकं फुलकं तुम्ही काहीतरी घ्यायचं. इथे बिस्किट वगैरे नमकीन वगैरे या गोष्टी घ्यायच्या नाहीत, अजिबात टाळायच्या. ठीक आहे, भूक लागणार नाही तुम्हाला याची गॅरंटी सांगते. पहिल्या दिवशी थोडंसं कठीण जाईल, नंतर हळूहळू याची सवय लागते. आता हे किती दिवस घ्यायचं पुढे सांगायचं बाकीच आहे, व्हिडिओ स्किप नका करू. 6 वाजता आपल्याला काय घ्यायचं आहे किंवा 7 वाजता, 7च्या हा इथे हा टाइम फिक्स ठेवायचा आहे आपल्याला की 7च्या अगोदरच आपल्याला जी पण आता रेसिपी दाखवते ना फ्रूट आहार, तर तो आपल्याला 7च्या अगोदरच घ्यायचा आहे, कारण की जास्त उशिराने आपल्याला फ्रुट्स खायचे नाही आहेत. तर फ्रुट्स मी कसे बनवलेले आहेत झटपट तुमच्या हिशोबाने तुम्ही याची स्मूदी बनवू शकता, तुम्ही याच्या पद्धतीने तुम्हाला जे पण बनवायचं ते तुम्ही इथे बनवू शकता. मी दाखवते माझी पद्धत, मला जसं आवडतं तसंच मी बनवलेले आणि तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर चला किचनमध्ये जाऊया आणि बघून घेऊ. आता संध्याकाळचा आहार आहे ना आपला हा असेल बघा. मी अर्धा डाळिंब घेतलेला आहे आणि पपयाचा एक छोटा तुकडा काढून घेतला होता, अर्धी केळी घेतलेले, एक छोटा ॲपल घेतलेलं आहे, जे मोठं असेल तर तुम्ही अर्धा घेऊ शकता. आता हा संध्याकाळी खूप जण म्हणतील की संध्याकाळचं फ्रूट खायचं नाही वगैरे वगैरे, तर हे फ्रूट आपल्याला 6 वाजेपर्यंत 6:30 वाजेपर्यंत फिनिश आपण करू शकतो. ठीक आहे, आता याचं शेक बनवायचं असेल तर ते पण मी तुम्हाला दाखवते झटपट कसं बनवायचं. मिक्सरमधून मी नाही करणार आहे, पण तुम्ही याच्यामध्ये अजून काय ॲड करू शकता ते दाखवते. आता तुम्ही म्हणाली ते अर्ध केळी चालेल का किंवा इथे डाळिंब चालेल का, तर बघा तुम्हाला जर केळी खायचीच नाही तर तुम्ही स्किप करा. याच्यामध्ये तुम्हाला डाळिंबही घ्यायचं नसेल तेही तुम्ही स्किप करा. पपया सॉरी ॲपल जरी खायचं नसेल तेही स्किप करा. तर एवढं जे प्रमाण मी घेतलंय ना आता, तर तुम्ही एवढं प्रमाण फक्त पपयाचं देखील घेऊ शकता. सगळे फ्रूट्स जर इतके घेतलेले आहेत तर इतकं फुलफिल होणार आहे आणि आपल्याला अजिबात देखील भूक लागणार नाही. आता इथे मी काय केलं, एका टोपामध्ये हे काढलं. आता तुम्ही मिक्सरच्या ग्राइंड म्हणजे मिक्सरला पेस्ट पण करू शकता, जसे स्मूदी करू शकता. ठीक आहे, ज्युसर असेल तर ज्युसरमध्ये हे तुम्ही याला बारीक करू शकता, पण मला जस्ट नाही आवडत म्हणून मी सिम्पल बनवते. तुम्हालाही झटपट बनवायचं असेल तर तुम्ही माझ्या पद्धतीने करू शकता. इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे.
आता दूध चालतं की नाही, तो अर्ध्या कप दुधाने तुमचा काही फॅट जास्त वाढणार नाही. आणि त्याच्यानंतर मी इथे अर्धा ग्लास छोट्या ग्लासनी पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथे जर गोड खायची क्रेविंग होत असेल किंवा हे तुम्हाला आवडत नाही, गोड पाहिजे थोडंसं, तर तुम्ही याच्यामध्ये ना एक खजूर टाकू शकता किंवा असा छोटासा गुळाचा तुकडा देखील टाकू शकता. क्रश करून टाका, मी असंच टाकलेला आहे. तर झालं की नाही मस्त लिक्विड आपलं तयार. तर असं झटपट तुम्ही बनवून खाऊ शकता आरामामध्ये. इतकं फुलफिल होणार आहे ना तुम्हाला हे खाल्ल्याने, अजिबात भूक लागणार नाही आणि फास्ट तुमचं वजन कमी होण्यासाठी तुम्हाला अजिबात अजिबात कोणीच थांबवू शकत नाही, जर तुम्ही हा डाएट पूर्ण फॉलो केला तर.
आता इथे तुम्हाला समजा फ्रूट नाही खायचं संध्याकाळचं, खूप जणांना असं असतं की नाही खायचंय, 6 8 वाजले आता कसं करू, नाही खायचंय, तर जे सकाळच्या आहारामधलं तुम्ही चेंज करू शकता. सकाळी तुम्ही बीट आणि गाजरचा ज्यूस घेतलेला आहे ना, ते तुम्ही संध्याकाळच्या आहारामध्ये घ्यायचं आहे. आणि संध्याकाळचा आहार जसं आपण फ्रुट्स स्मूदी घेतलेली आहे मी सिम्पलवाली, ती तुम्ही सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये घेऊ शकता. हे दोन चेंज तुम्ही तुम्हाला करायचे तर करू शकता. बाकीचं जसं डिटेल सांगितले ना तसेच करायचे आहेत, बाकी काहीच वेगळं करायचं नाही याच्यामध्ये. आता इथे तुम्हाला झोपायचा टाइम येतो. तुम्ही आता इथे शतपावली वगैरे, आता 7 वाजता तुम्ही ज्यूस घेतलेला आहे किंवा फ्रुट्स घेतलेले आहेत, तर तुम्हाला वापस इथे कोमट पाणी वगैरे प्यायचं आहे 9-10 वाजता आणि शांत झोपायचं आहे. 10:30 वाजेपर्यंत तुम्ही झोपून घ्यायचं आहे, कारण की आपली झोप आहे ती 7 तासाची झाली पाहिजे. ह्या डाएटमध्ये भूक लागणार नाही. तुम्हाला खूपच क्रेविंग वगैरे वाटली तर तुम्ही एखाद दोन गाजर इथे खाऊ शकता. बाकीचं दूध किंवा वगैरे वगैरे ग्रीन टी असं काहीच घ्यायचं नाही. 2-3 गाजर तुम्ही इथे घेऊ शकता बिंदास, जर तुम्हाला क्रेविंग झाली तर. नाही झाली तर तुम्ही असंही, मी जेवढं तुम्हाला बाऊल दाखवलंय ना, मला तर फुल फील झालेलं आहे. तुम्हाला आता माहिती नाही तुमची क्रेविंग किती आहे. अशी भूक तर अजिबातच लागत नाही, पण लागलीच तर तुम्ही गाजर वगैरे घ्यायचं आहे आणि मस्त झोपायचंय, कोमट पाणी प्यायचंय किंवा गरम पाणी प्यायचंय. ठीक आहे. हे केव्हा, जेव्हा आपण जस्ट फ्रुट्स घेतलेले आहेत ना, त्याच्यानंतर एका तासाने कोमट पाणी प्यायचंय. आता झोपायला जातोय आपण, 10 मिनिटं आहेत आपल्याकडे किंवा 15 मिनिटं आहेत. जी सकाळी आपण जिराची ड्रिंक बनवली होती त्याच्यामध्ये लिंबू ऍड केलं होतं, तर आता सेम पोझिशन ठेवायची आपल्याला. इथे रेसिपी नाही दाखवत, फक्त जे आपण जिरं सकाळी वापरलेलं तेच त्या जिऱ्यामध्ये 1 ग्लास पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे, गरम करायचंय जिरं आणि त्या जिरं आपल्याला त्याच्यामध्ये लिंबू न घालता ते आता जिरं आपल्याला जिरं पाणी गाळून तसंच प्यायचंय. ठीक आहे. संध्याकाळी लिंबाचा वापर नाही करायचा, सकाळी तुम्ही लिंबाचा वापर करू शकता. तर हा झाला दिवसभराचा डाएट. असाच्या असा जर फॉलो केला ना तर गॅरंटीने सांगते तुमचा फॅट लॉस हा होणारच होणार, इंच लॉस तुमचे होणारच. कशामुळे? तुम्ही अर्धा एक तास वर्कआउट करताय त्याच्यामुळे. आता ह्या पद्धतीने जर तुम्ही सगळ्या गोष्टी फॉलो केल्यात तर तुमचं वजन तर कमी होणारच आहे. पण हा किती दिवस करायचा तुम्ही कंटिन्युअसली हाच डाएट घ्यायचा, एकच दिवस करायचा का? आमचा जास्त वेट लॉस करायचा आहे ना, तर एक दिवसाने तर नाही होणार. तुम्हाला काय करायचंय, 3 ते 4 दिवस कंपल्सरी हा डाएट घ्यायचा.
3 दिवस तरी घ्यायचाच घ्यायचा आहे. मध्ये 2 दिवस ब्रेक घ्यायचा, परत 3 दिवस हा डाएट घ्यायचा, मध्ये 2 दिवस ब्रेक करायचा, परत 3 दिवस तुम्हाला हा डाएट घ्यायचा. जस्ट हीच लेवल ठेवायची तुम्हाला जोपर्यंत तुमचं वजन कमी होत नाहीये तोपर्यंत. तुम्हाला कसं वाटतंय डाएट करून 3 दिवस घेतलेले आहे तुम्ही हा डाएट, तुमचं वेट चेक करायचं तुम्ही आज आणि हा 3 दिवस डाएट फॉलो करायचा. आता इथे तुम्हाला पहिले वजन केलेले आणि 3 दिवसात कसा रिझल्ट आहे काय, तर तुम्ही मला इथे कमेंट करून सांगू शकता की आम्हाला फरक पडलाय की नाही पडलाय, की आम्हाला असे हा तुम्हाला असं काही जाणवलंय, आता नाहीच होतंय तुमच्याकडनं, खूप क्रेविंग होते, नाही कंट्रोल होते, तर तुम्ही स्किप करू शकता. तिने तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते, ज्यांच्याकडनं कंट्रोल होतोय त्यांनी हा डाएट करू शकता. क्रेविंग वगैरे होणार नाही, 2 दिवस त्रास होतो, नंतर काहीच वाटत नाही आपल्याला. आणि जस्ट आपण योगासन करतोय किंवा एक्सरसाइज करतोय ना, तर आपल्याला आपली एनर्जी लेवल वाढते त्याच्यामुळे, तर तुमचं असं कमजोरी वगैरे येण्याचंही कारण राहणार नाही याच्यामध्ये, म्हणून तुम्ही हा डाएट फॉलो करू शकता. आणि आता इथे तुम्हाला जर एवढं सगळं मी तुम्हाला डाएट वगैरे सांगितलेलंच आहे आणि तुमच्याकडे ह्या गोष्टी होतच नाही, तर तुम्ही माझे योगा क्लासेस जॉईन करू शकता. ऑनलाईन क्लासेस आहेत, 3 बॅच आहेत ऑलरेडी चालू, एका महिन्याचं डाएट आणि मध्ये मध्ये चॅलेंज देखील देत असते स्टुडंटला. जर तुम्हाला वेट लॉस खरोखर करायचं आहे, ह्या गोष्टी तुमच्याकडून होत नाहीत बघून बघून, तुम्ही ऑनलाईन क्लास जॉईन करून डिटेल्समध्ये छान पद्धतीने तुम्ही वेट लॉस करू शकता. 1.5 तासाचा क्लास असतो माझा एक, तर तुम्ही काय काय गोष्टी मी तुमच्याकडनं करून घेते तर तुम्ही नोटीस करू शकता ह्या गोष्टी. तर आवश्यकता असेल तर मला दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि हा डाएट तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल ना तर सबस्क्राईब पण करा, प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक केलं तरच तुम्हाला नोटिफिकेशन येणार डेली, तर कारण की माझे डेली व्हिडिओज असतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे. परत सांगते, लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.